आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
यड्राव येथे बहात्तर टक्के मतदान झालं. यड्राव जिल्हा परिषद व यड्राव पंचायत समिती मतदान प्रक्रियेसाठी घेण्यात आलेल्या यड्राव येथील सर्व मतदान केंद्रावर एकूण सात हजार चारशे सत्तर मतदानापैकी पाच हजार चारशे तीस मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. येथे एकूण बहात्तर टक्के मतदान झाले. येथील सर्व मतदान केंद्रावर सकाळपासून मतदारांनी गर्दी केली होती. यड्राव जिल्हा परिषद व यड्राव पंचायत समिती मतदारसंघातील सर्व उमेदवारांनी मतदान केंद्रास भेटी दिल्या. मतदान शांततेत पार पडण्यासाठी शहापूर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यामुळे यड्राव जिल्हा परिषद व यड्राव पंचायत समिती मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. यड्रावहून उत्तम जगताप.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.